नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. फेड काय करताय, रेट कट करताय, रेट वाढवताय, पण रेट कट करेल किंवा रेट वाढवेल अशी कुठलीच अपेक्षा नव्हती. जे रेट आहेत ते तसेच ठेवले जातील असं मात्र सगळ्यांना वाटत होतं आणि तसंच झालं. रेट जे आहेत तेच तसेच ठेवले, याला पॉज घेतला असं म्हणतात. पाच पॉईंट पन्नास ते पाच पॉईंट पंच्याहत्तर अशी रेंज रेटची आहे. पण त्यांनी सांगितलं की दोन हजार चोवीसमध्ये आम्ही तीन वेळेला रेट कट करू. तर त्याची कारणं त्यांनी दिली की जॉब डेटा कंट्रोलमध्ये आहे, बॉन्ड यील्ड कमी होत आहे, डॉलर इंडेक्सही कमी झालं आहे, सगळी स्थिती सुधारती आहे. आणि मुख्य म्हणजे त्यांनी असं सांगितलं की इकॉनॉमीमध्ये मंदी आली पाहिजे तरच रेट कट केले जातील असं अजिबात नाही. हे सगळ्यांना अधिक आवडलं. म्हणजे रेट कट दोन हजार चोवीसमध्ये तीन वेळेला होतील म्हणजे मग मंदी येईल काय, रेट वाढवायला चान्सच नाही असं नाही. ते म्हणाले मंदीची गरज नाही. अर्थव्यवस्थेमध्ये जे पॉईंट्स असतात ते पॉईंट्समध्ये त्या पॉईंट्समध्ये सुधारणा होते आहे. यामुळे काल अमेरिकन मार्केटमध्ये चांगल्या पद्धतीची तेजी होती, I T सेक्टरमध्ये तेजी होती, डॉलर इंडेक्स कमी झाला आहे, एकशे दोनपर्यंत आला आहे आणि या सगळ्या गोष्टींमुळे मेटलमध्ये आणि I T सेक्टरमध्ये आज तेजी राहण्याची शक्यता आहे. त्यातून काल ओरॅकलच्या रिझल्टमुळे सगळ्या I T सेक्टरमध्ये मंदी होती, तर आज तुम्हाला शेअर स्वस्तातही मिळू शकतील. काल बरेच I T सेक्टरमधले शेअर मंदीत होते.
आणि आज I T सेक्टरमध्ये तेजी येईल तर शेअर खरेदी करण्यासाठी स्वस्तात मिळतील. मिडकॅप I T सेक्टरमध्ये जास्त तेजी येण्याची शक्यता आहे. आज मेटल सेक्टरसुद्धा तेजीत राहील. डॉलर इंडेक्स कमी झाल्यामुळे ते दिसतंच आहे, कारण सोनं चांदी दोन्हीही गोष्टी तेजीत आहे. आणि या सगळ्याबरोबरीने क्रूडसुद्धा चौऱ्याहत्तरच्या लेव्हलवर आहे. बॉन्ड यील्ड तीन पॉईंट सत्त्याण्णव झाला आहे, तर डॉलर इंडेक्स एकशे दोन पॉईंट सदुसष्ट झाला आहे. डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची विक्री आहे नऊशे अठ्ठावन्न कोटींची, तर फॉरेन इन्व्हेस्टर्सची खरेदी आहे चार हजार सातशे अकरा कोटींची. आज चांगलाच तेजीचा दिवस असेल. सहाशे पॉईंटपर्यंत तेजी होण्याची शक्यता गिफ्ट निफ्टीच्या वरून जाणवते आहे. बायोकॉन बायोकॉनच्या बिकारा या ॲसोसिएट फर्मनी एकशे पासष्ट मिलियन डॉलर्सचं पेमेंट केलेलं आहे आणि त्यांनी शेअर्स पण इश्यू केले. संधार संधारला पाच लाख युरोचं लोन ही संधार कंपनी त्यांच्या बार्सिलोनाच्या सबसिडियरीला दहा टक्के व्याजाने देणार आहे. आज फ्युजन मायक्रोमध्ये ब्लॉक डील होईल. नऊ पॉईंट पंचवीस टक्के एवढा स्टेक विकला जाईल. त्र्याण्णव पॉईंट पाच लाख शेअर्स विकले जातील. वॉरबर्ग पिंकसच्या मार्फत हे शेअर विकले जाते. पाचशे पस्तीस रुपये पर शेअर या दराने विकले जातील. डिस्काउंटवर विक्री होईल. पाचशे कोटी रुपये रुपयाचं हे ब्लॉक डील असेल. एन बी सी सीला पंधराशे कोटी रुपयांची ऑर्डर एक हजार चारशे एकोणसत्तर वेअरहाऊस बांधण्यासाठी एन सी डी सी म्हणजे नॅशनल कोऑपरेटिव्ह डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनकडून मिळाली आहे. I R C T C त्यांच्या व्यवसायाचा विस्तार करणार आहे. युनो मिंडा नवीन ऑटोमोटिव्ह सीटिंग सिस्टीम प्लांट त्यांनी सुरू केला आहे. यामध्ये मेकॅनिकल जे त्यांची काय म्हणूया आपण छोटे पार्ट्स आहेत ते बनवले जाते. आज Balrampur Chini, Delta, Indiabulls Housing, Hindustan Copper, India Cement, Nalco आणि झी हे शेअर बॅनमध्ये होते, तर स्टील अथॉरिटी ऑफ इंडिया बॅनमधून बाहेर पडला. आयनॉक्स इंडियाचा I P O आजपासून सुरू होईल. चौदा डिस चौदा ते अठरा डिसेंबर असा या कालावधीत हा I P O असेल. सहाशे सत्तावीस ते सहाशे साठ हा प्राईस बँड आहे. फेस व्हॅल्यू दोन रुपये. दोन पॉईंट एकवीस कोटींचा हा I P O असेल, पण हा पूर्णपणे ओ एफ एस आहे. नवीन शेअर इश्यू केले जाणार नाही आहेत. आज तेजी असेल. ही तेजी मिडकॅपमध्ये, मिडकॅप I टीमध्ये अधिक प्रमाणात असेल असं वाटतंय. आज कोणकोणत्या शेअरमध्ये तेजी असेल तर फर्स्ट सोर्स म्हणजे अर्थात शक्यता, ते काही नक्की नाही. आपण अमेरिकन मार्केट जसं चालतं तसं बघतो, म्हणजे जसा गेम असतो एकाने दुसऱ्याला बॅटन द्यायची तसं चालू असतं की अमेरिकन मार्केट तेजीत गेलं की आपलं मार्केट तेजीत, ते मंदीत राहिलं की बहुतेक वेळेला आपल्या मार्केटमध्ये त्या सेक्टरमध्ये मंदी येते. अर्थात बहुतेक, नक्की नाही. First Source, N B C C, Shriram Finance, solar explosive किंवा सोलार इंडस्ट्री, तर सरकारने अठ्ठावीसशे कोटी रुपये मंजूर केलेत रॉकेट खरेदीसाठी. City Union Bank, Vedanta, Hindalco, अल्कोवाचा share तेजीत होता त्यामुळे आपण हिंदाल्को बघतो. I C I C I Bank, Axis Bank, H D F C Bank, IndusInd Bank. आता कॉर्पोरेट बाजूला ज्या बँका लोन देतात त्या बँका अधिक चालतील असं वाटतं. R B L Bank, Tech Mahindra, Tata Technology, Persistent, United Spirit, F D C, Sheela Foam, I R C T C, Ease My Trip, Uno Minda, G M M Fowler, जो एक टक्का स्टेक उरला होता तो सतराशे रुपयांनी घेतलाय. प्रीमियर एक्सप्लोजिव्ह, सोलारसुद्धा एक्सप्लोजिव्हच आहे. FEM, F I E M, N H P C, J S P L, P I industry. लक्षात घ्या, दोन दिवस शेअर पडला. काल मॅनेजमेंटनी कोणत्याही प्रकारे गायडन्स कमी केला नाही आणि मॅनेजमेंटनी सांगितलं की आमच्या बिझनेसवर या कॉम्पिटिशनचा फारसा परिणाम होणार नाही. त्यामुळं पी आय इंडस्ट्रीमध्ये जर मार्केट तेजीत राहिलं तर तेजी राहू शकते. बिर्ला सॉफ्ट, I T आणि मेटल शेअरमध्ये आज तेजी अधिक राहील. आणि होनासा, होनासामध्ये जे पी मॉर्गननी चारशे पंचवीस रुपयाचं टार्गेट दिलं आहे. तर होनासा कॉन्स्टंटली पडतोय इतके दिवस, तर जे पी मॉर्गनच्या टार्गेटमुळे एखाद वेळेस तेजी येण्याची शक्यता आहे. मी चोवीस पंचवीस तारखेला कोर्स ठेवला आहे. ज्याला कोणाला कोर्सची चौकशी करायची आहे त्यांच्यासाठी mobile number nine six nine nine six one five five zero seven, nine six nine nine six one five five zero seven या नंबरवर तुम्ही चौकशी करू शकता. नमस्ते.